तर चला, अजून बाहेर अंधार आहे. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, आज खिडकीतून मस्त व्हिडिओ सुरुवात केली व्हिडिओला सकाळी सकाळी. तर बघा, इथं एक आजी आहे, फिरताय. थोरात आजी या आमच्या कॉलनीतल्या. आणि इथं तुम्हाला टायमिंग दाखवते मोबाईलमध्ये मिस्टरांच्या. तर इथं वाजलेले पावणे सहा आणि मी केलेला आहे साडेपाचला व्हिडिओ स्टार्ट. तर चला, आज सासू सासऱ्यांचे पित्र आहेत, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. अजून अंधार आहे बाहेर. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि असे सकाळचे सकाळचं छान वातावरण असतं, प्रसन्न वाटतं खूप सकाळी. गेटला कुलूप आहे अजून. झाडांवर काही चिमण्या काही अजून उठलेल्या नाही आहे, नाही तर खूप सारा चिव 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 वाट राहतो. जोडी नाही आहे. हां, बरं आहे बरं आहे. आत्ताच आल्या ना. हा ना. चला, असं झाडावर काही चिमण्या अजून जागे झालेल्या नाही आहे. देवारात पण दिवाही होऊन गेलेला आहे. तर चला, किचनमध्ये अजून अंधार आहे. मी आलेली किचनमध्ये. इथं ठेवला आहे माझ्यासाठी चहा. तर चला, माझ्यासाठी ठेवला आहे चहा. इथं उडदाची डाळ आहे, भिजत ठेवेल होती रात्री. ही सहा सात तास छान जर भिजली तर वडे खूप छान येतात. तसे मी व्हिडिओ दिलेली चा तीन दिवसापूर्वी वड्यांची, शॉर्ट व्हिडिओला दिलेली आहे आणि मोठ्या व्हिडिओ लॉंग व्हिडिओला दिलेली आहे. नक्की बघा, खूप छान वडे होतात मेंदूवडे. आणि पित्राला मेंदवड्याचा जास्त मान आहे. चला, असं आवरलं होतं रात्री. चला, इथं डाळ भाताचा कुकर लावलेला आहे.
इथं भेंडी धुवून अशी ठेवली आहे. इथं आळूचे पानं ठेवलेले धुवून. इथं मेथीची भाजी ठेवली धुवून आणि इथे गवारच्या शेंगा. चला, मी हॉलमध्ये आले आता. हॉलमध्ये दोन भाज्या आपल्याला कट करायच्या आहे. तर यात एक डांगर, इकडे आहे डांगर आणि इकडे आहे कारले. तर डांगर मी नेहमी हिरव्या पाठीचा आणायला होते, हिरवी पाठ. इथं डांगर कारले, छोटेच कारले, मस्त चुवा कारले. मला हेच कारले आवडतात. तर यात आपण दोन कारले सगट ठेवणार आहे. जे उपास करू जेवायला असतात त्यांना सगट कारलं पाहिजे. तर बघा, मी असं वांग्यासारखं काप करून घेतलं कारल्याचं, चार काप म्हणजे पटकन शिजल. बघा, इथं घेतलेलं आहे मी कारलं कापून आणि इथं तीन आहे ना. तर बघा, हे सगळं ठेवलेले आहे उपास करून ना. इथं भेंडी घेतली कट करून. तर या भा कारलं आणि डांगर आपल्याला धुवून घ्यायचं आहे. भेंडी काय धुवायची नाही, मी धुवून ठेवलेली होती. अशा भाज्या कट करून घेतलेल्या आहे. इथं आपला उपवासाचा चिवडा एक एक किलोचे पॅकेट पॅक करून ठेवलेला आहे आणि फॅनची हवा लागू नये म्हणून बेडशीट असं झाकून ठेवलेलं आहे. हा चिवडा आपला. बघा, इथं मी घेतलेला आहे वाटीभर, एक अर्धी वाटी लसूण सोलून आणि ठेसून घेतला आहे. तर आपण ज्या पित्राच्या सर्व भाज्या आहेत त्यांना हा लसूण वापरणार आहे. चला, इथं तेल काढून घेतलेलं आहे. इथं मिरच्या कट करून झालेल्या आहे दोन भाज्यांसाठी, भेंडीसाठी, मेथीच्या भाजीसाठी. इथं लसूण आणि इथं आपला जिऱ्याचा डब्बा. तेल का बरं काढून घ्यायचं की आपले हात लागले नाही पाहिजे किटलीला म्हणा किंवा जिरे आणि हिरवी मिरची. भाजी शिजून कमी होती, त्यामुळं त्यासाठी ना मीठ आपण नंतर टाकायचं आहे. आता इथं मीठ मिठाचं पा पाणी होतं आणि त्या पाण्यातच भाजी शिजून जाते. पाणी वापरायचं नाही भाज्यांना शक्यतो. चला, आता इथं ही भाजी वाफेवर ठेवू आणि मेथीची भाजी झालेली आपली, ती काढून घेऊ. इथं भाजी काढून मे भेंडी टाकणार आहे. तर छान झाली ही पण भाजी. हिरवी मिरची.
इथं डांगराची भाजी रेडी झालेली आहे. इथं भेंडी पण रेडी झालेली आहे. मेथीची भाजी अशी काढून घेतली. आता ही भाजी काढून घेते. इथं गवारची शेंगाची भाजी टाकणार आहे मी. आता या वाफेवर होऊ देऊ दहा एक मिनटं. भेंडी झाली आहे. इथं आता मी कारल्याची भाजी टाकणार आहे. त्याची भाजी वेगळी काढायची नेहमी. आता इथं मेथीची भाजी, डांगराची भाजी भाजी मेथी भेंडीची भाजी. आता इथं मी कारल्याची भाजी बनवून घेते. चला आता याच्यावर पण झाकण ठेवू. आणि माझी लसणाची टिप्स आवडली का तुम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं का. कारण प्रत्येक भाजीला जर आपण लसूण सोलून ठेचून घ्यायचा तर मग एक खट्टी सोलून आणि मस्त ठेचून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक भाजीला आपल्याला वापरता येईल. आता ही पण भाजी मी वाफेवरच करणार आहे, पाणी वापरायचं नाही आहे. मोठे कारले ते मध्ये ठेवलेले आहे मी, यावर पण झाकण ठेवायचं. आणि इकडं गवारच्या शेंगा पण झालेल्या आहे. तर बघा थोडं पाणी झालं मिठाचं. आता ह्या झाल्यासारख्याच आहे. चला तुम्ही म्हणाल एवढ्या भाज्या केल्या आणि ताईंनी कोथिंबीर नाही टाकली, तर मी कोथिंबीर आहे ना बघा अशी निवडून धुवून आणि कापून आणि मग अशी टाकत असते, जेणेकरून सगळ्यांना येते ती. वाढायला गेलं का छान. आता भेंडीवर पण टाकून घेते. भेंडी मी वेगळी ठेवत असते, कारण कसं काही मुलांना आवडती नाही आवडत. आणि कारलं पण वेगळं ठेवते. ह्या तीन भाज्या एकत्र ठेवायच्या आणि कार भेंडी भेंडी आणि कारलं वेगळं ठेवायचं. तर चला इथे कारल्याची भाजी पण झाली आहे. आता ही पण काढून घेते. तर मी तुम्हाला आज पिपराच्या पाच भाज्या शेअर केल्या ज्या आमच्याकडे केल्या जातात त्या, आणि बाकीच्या ज्या रेसिपी मी त्या व्हिडिओला दिलेल्या आहे नक्की बघा. आता मी आळूचे पानं लावून घेणार आहे. तर तुम्हाला आळूच्या पा वड्यांची रेसिपी आलेली आहे. चला इथं आळूवडी रेडी आहे आपली. आता फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवते. इथं लावून घेतली होती. आता इथं चालू आहे खिरीची तयारी. इथं पातेलं ठेवलेलं आहे. नारळ दळलेला आहे अर्धी वाटी, काजू बदाम चारोळे. इथं हा खीर मसाला आहे. अशी आता ही खीर पण याची रेसिपी आलेली तुम्हाला नक्की बघा. मेंदवड्याचं भिजवलं आहे. पापड, नागलीचे पापड, इकडे सगळ्या भाज्या पोळ्या, इथे मेंदवडे आणि बघा हा पसारा. चला असे नैवेद्य भरायचं चाललं आहे.
आळूवडी,
जाऊ दे मग, खाऊ दे.
इथं मेंदूवडा, कुरडई, पापड, कारलं, भेंडी, गवारच्या शेंगा, डांगर, मेथीची भाजी असं चालू आहे.
तो तरकारी होतो ना मग.
इथे भात हा नाही बरं का, भात
रात्रंदिवस वाईट वाईट करतो. आता कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं.
तो बिन मिठाचा आहे. इकडं भेंडी आणि इकडं आहे भात दोन डब्बे, इकडं अळूवडी, इकडं डाळ आहे. डाळ थोडीच केली बरं का नैवेद्यापुरती.
दुसरे खायला ना तो काही येड्यावानी
आणि इथं आहे कढी, कढी, इथं डाळ, इथं नैवेद्यापुरतेच भजे केलेले आहे.
एवढं ते गोळ कुतड, एवढं मोठं कुतड त्यांनी तो वाघानं खाल्लं, कसं काय खाल्लं?
इथं पोळ्या आणि इथं एक खीर आपली.
गोल
काळी रशी कुठे?
तिकडे पडे लळा त्या बोक्षातून तो वाघ आला, पण ते कुत्रं खाल्लंच नाही.
आणि इथं आहे ताईंनो काळी रशी. असा झालेला आहे स्वयंपाक. इथं कारले.
दुसरं काय नाही खाल्लं त्यानं, काय भ्यावं.
तर चला इथं आगेरीत ठेवायचं आधी अग्नीला. हळदी कुंकू फुलं वाय व्हायचे. अशी आमच्याकडं पद्धत आहे, तुमच्याकडं कशी आहे माहिती नाही, असेल काही वेगळी तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला इथं चालू आहे पूजा.
ती अगरबत्ती पेटवेल तिथं पाहिजे स्टूलला, स्टूलला, स्टूलवर.
याला आगेरी म्हणतात बरं का, आगेरी आगेरी टाकायची.
गावामध्ये लय अवघड आहे राव. लय लोकांनी पैसे बुडवले. लोकांना पैसे देताना लय गार वाटत या, पण देताना मात्र लय हिव येत या. है ना दादा? लय हिव येत या लोकांना पैसे देताना. हो, लय हिव येत या.
चला इथं सासरे आणि इथं सासूबाई आणि हे त्यांचे नैवेद्य. तर आज देवाला नैवेद्य नाही दाखवायचा, तर नैवेद्य काही दाखवलेला नाही आहे. हा स्वयंपाक खास यांच्यासाठीच असतो. इकडं उपवास करू नंदाई माझे मोठे आणि इकडं आई आहे सासूबाईच्या नावाने. चला असे चाललेले जेवण. तर याला थापे वडे म्हणतात. तर याचा मान आहे बरं का आम्हाला पित्राला या वड्या.